हे मालक आहेत आमचे आणि आज पहिलाच व्हिडिओ आहे आमचा, आज टाकतोय. कसा वाटतोय तो पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. मटकी घेतली मिसळसाठी, त्याला आता मिठाची करायसाठी कांदा, कढीपत्ता, जिरे, मोहरी. आता तेल टाकून घेते. मोहरी टाकली, मोहरी तडतडली, जिरं, कढीपत्ता, कांदा टाकला. हळद टाकून घेतली. आता ही मटकी स्वच्छ धुतलेली आहे, मटकी देते टाकून आता. मीठ टाकते आता त्याच्यामध्ये, मीठ टाकते. आता त्याच्यात पाणी टाकते. आता त्याला चांगली शिजून द्यायची मटकी मिठाची. खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो त्याची पेस्ट करून घ्यायची बारीक करून. आणि हा फोडणीला कांदा घेतला आता एक, हे बारीक करून घेते मी पहिला आता. हां, वाटून घेतला कांदा फोडणीला द्यायचा आता. जिरे, मोहरी, मोहरी टाकली, थोडीशी जिरे टाकली आणि आता कांदा आणि चार पाच कढीपत्त्याचे पान. थोडीशी हळद, वाटलेलं वाटण टाकते आता. आलंय. हा मसाला घेतलाय दोन चमचे, मसाला घालायचा दोन चमचे. मसाला तिखट कसं असं परतायचं गेला.
काय करते एवढं? स्टॉप करू आली का?
ते कसं तेल सुटस्तवर परतून घ्यायचं. आता ना मटकीचं पाणी टाकायचं. आता मटकीचं हे पाणी घालायचं आता. आता ही पाणी ह्याच्यात टाकायचं.
गाडी मागताय.
उकळी आलेली आहे आता. हे काय, आपली मिसळ आता खायला तयार झाली आपली तयार आज मिसळ खाण्यासाठी. आता मी ताट करते.
कसं आहे, एकादस असल्यामुळे मिसळ केली आम्ही, नाही तर आमचा बेत कशाचा होता? मटणाचा होता. त्याच्यामुळे आम्हाला आज मिसळ खाण्याचा योग आला आमच्या.
तिखट झाले चांगले आहे ना, झणझणीत.
हम्म.